संत सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त परळी येथे सावता मंदिर येथून भव्य दिंडी काढण्यात आली. सदर दिंडी आज शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता काढली. यामध्ये मोठ्या संख्येने महिला, पुरुषांसह लहान थोरांची आज उपस्थिती होती. आज संत सावता महाराज यांची पुण्यतिथी यानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये परळी येथील संत सावता महाराज मंदिर येथून भव्य दिव्य अशी दिंडी काढली. यामध्ये महिलांनी कळस डोक्यावर घेऊन तसेच भव्य झेंडे, पताका घेऊन परळी वैजनाथ या शहरामध्ये भव्य दिव्य अशी ही दिंडी काढण्यात आली. यावेळी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे वाजत गाजत याही वर्षी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा उपक्रम राबवण्यात येतो.
भजन करा, भजन करा. ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. भजन करा, भजन करा.
अशा प्रकारे मोठ्या संख्येने भाविक भक्तांची या दिंडीमध्ये उपस्थिती होती.